नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 27, 28 आणि 29 ऑक्टोबर या 3 दिवशीचे काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून कोण शपथ घेणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, सूर्यकांत शर्मा. भारताचे 53वे सरन्यायाधीश असणार आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. तर यांच्या नावाची शिफारस कोणी केलेली आहे? तर जे सध्याचे सरन्यायाधीश आहेत BR Gavai यांनी केलेली आहे. सध्या सूर्यकांत शर्मा हे सर्वोच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ न्यायाधीश आहेत. ते 24 नोव्हेंबर 2025 रोजी शपथ घेतील. त्यांचा कार्यकाळ हा 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत असणार आहे. सध्याचे सरन्यायाधीश BR Gavai हे 23 नोव्हेंबर 2025 रोजी निवृत्त होणार आहेत. तर बघा, सध्याचे जे सरन्यायाधीश आहेत BR Gavai हे 52वे सरन्यायाधीश आहेत आणि आता भारताचे 53वे सरन्यायाधीश होणार आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा यांचे मूळ गाव हे हरियाणातील हिसार या ठिकाणी आहे. त्यांनी हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता म्हणून कार्य केलेले आहे. तसेच ते पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्त झालेले होते. तर भारताचे 53वे सरन्यायाधीश असणार आहेत सूर्यकांत शर्मा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 47वी आसियान शिखर परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क्वालालंपूर, मलेशिया. आसियान शिखर परिषद 2025 आवृत्ती होती 47वी, कालावधी होता 26 ते 28 ऑक्टोबर 2025 दरम्यान. ठिकाण होते मलेशियातील क्वालालंपूर या ठिकाणी. थीम होती समावेशकता आणि टिकाऊपणा. यामध्ये 30हून अधिक राष्ट्र आणि सरकार प्रमुख या परिषदेत सहभागी झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल माध्यमातून या परिषदेमध्ये सहभाग घेतला होता. या परिषदेचे उद्दिष्ट आहे आशियाई देशांमधील सहकार्य वाढवणे, शाश्वत विकास, हरित ऊर्जा आणि प्रादेशिक स्थैर्य यावर भर देणे, तसेच डिजिटल समावेशन आणि व्यापार भागीदारी मजबूत करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, भारताचे पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य कोणते ठरलेले आहे? भारताचे पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, केरळ. केरळ हे भारताचे पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य ठरलेले आहे. 1 नोव्हेंबर 2025 रोजी केरळ हे भारतातील पहिले अत्यंत दरिद्रमुक्त राज्य म्हणून घोषित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री पिनाराई विजयन हे तिरुवनंतपुरम येथील सेंट्रल स्टेडियममध्ये ही घोषणा करतील. गरिबी निर्मूलन उपक्रम 2021 मध्ये सुरू करण्यात आला केरळमध्ये. राज्यातील कोणीही व्यक्ती अन्न, निवारा, आरोग्य आणि शिक्षण यापासून वंचित राहिलेले नाही. त्यामुळेच आता केरळ हे भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य ठरणार आहे.
नेक्स्ट आहे, बाल साहित्यिकांसाठी बुकर पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, 2027 पासून. प्रसिद्ध बुकर पुरस्कार समितीने आता बाल साहित्यिकांसाठी स्वतंत्र पुरस्कार जाहीर केलेला आहे. पहिल्या बाल बुकर पुरस्काराचे वितरण 2027 पासून सुरू होणार आहे. म्हणजेच पहिला बाल बुकर पुरस्कार हा 2027 मध्ये देण्यात येणार आहे. बालकाने केलेल्या सर्जनशील लेखनासाठी हा पुरस्कार दिला जाणार आहे. विजेत्याला 50,000 पाऊंड म्हणजेच सुमारे 53 लाख रुपये रोख पारितोषिक दिले जाणार आहे. समितीमध्ये प्रौढ तज्ज्ञांसोबतच बालकांचाही समावेश असेल, जे विजेत्यांची निवड करतील. आता तज्ज्ञांसोबत बालकांचा जो समावेश आहे हा एक अभिनव उपक्रम आहे, पहिल्यांदाच असं होणार असेल. हा पुरस्कार इंग्रजीत लिहिलेल्या किंवा इंग्रजीत अनुवादित पुस्तकासाठी दिला जाणार आहे. याचे उद्दिष्ट आहे बालकांमध्ये साहित्य लेखनाची आवड वाढवणे, नवोदित लेखकांना जागतिक व्यासपीठ देणे आणि साहित्य क्षेत्रात तरुण पिढीचा सहभाग वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025चा साखारोव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2 बरोबर, म्हणजेच आंद्रेस पोजबुत आणि मजिया अमाग्लोबेली. 2025चा साखारोव पुरस्कार हा बेलारूसचे पत्रकार आंद्रेस पोजबुत आणि जॉर्जियाच्या मजिया अमाग्लोबेली यांना देण्यात आला आहे. युरोपियन संसदेतर्फे मानवी हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्यांच्या संरक्षणासाठी हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराची सुरुवात 1988 मध्ये झालेली आहे. याचे नाव हे नोबेल शांतता पुरस्कार विजेते आंद्रे सखारोव यांच्या नावावरून देण्यात आलेले आहे. याचे स्वरूप कसे असते तर रक्कम यामध्ये 50,000 युरो एवढी देण्यात येते. नेक्स्ट आहे, प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक कोणते ठरले आहे? प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा पर्याय क्रमांक 3, Grand Central Terminal, New York. New York येथील ग्रँड सेंट्रल टर्मिनल हे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक म्हणून नोंद झालेली आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे. कशासाठी? तर प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक म्हणून कोणते ठरलेले आहे? न्यूयॉर्क या ठिकाणचे ग्रँड सेंट्रल टर्मिनल. हे जे आहे न्यूयॉर्क शहरातील 42व्या स्ट्रीट आणि पार्क अव्हेन्यू येथे आहे. यामध्ये एकूण 44 प्लॅटफॉर्म आणि 67 ट्रॅक आहेत. सुमारे 48 ते 49 एकर क्षेत्रावर हे पसरलेले आहे. यामध्ये अंदाजे 1,25,000 ते 1,50,000 प्रवासी प्रवास करतात, दररोज प्रवास करतात हे. नेक्स्ट आहे, आशियानचा 11वा सदस्य देश कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तिमोर लेस्ते, आशियानचा 11वा सदस्य देश. 47व्या आशियान शिखर परिषदेत तिमोर लेस्ते याचा समावेश जाहीर केलेला आहे. हा 25 वर्षानंतरचा पहिला विस्तार आहे, म्हणजे 25 वर्षानंतर हे सदस्य बनलेलं आहे. याआधी 1999मध्ये कंबोडिया हा देश सदस्य देश बनलेला होता आसियानचा. आता 2025मध्ये आता तिमोर लेस्ते हा देश बनलेला आहे.
तिमोर लेस्ते हा आशियानचा 11वा सदस्य देश बनलेला आहे. तिमोर लेस्तेने 2011मध्ये सदस्यत्वासाठी अर्ज केलेला होता. ASEAN, Association of South East Asian Nations, स्थापना झालेली आहे 8 ऑगस्ट 1967 रोजी. मुख्यालय आहे जकार्ता, इंडोनेशिया. उद्देश आहे क्षेत्रीय सहकार्य आणि शांतता टिकवणे. याचे सदस्य देश बघा: Indonesia, Malaysia, Singapore, Thailand, Philippines, Brunei, Vietnam, Laos, Myanmar, Cambodia आणि आता नवीन झालेला आहे तिमोर लेस्ते. तर बघा, हे जे सदस्य देश असतात, जे नवीन झालेले असतात, ते त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे हा प्रश्न किंवा हा घटक महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बर्गिस देसाई. ऑक्टोबर 2025मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोदीज मिशन या पुस्तकाचे प्रकाशन केले. या पुस्तकाचे लेखक आहेत प्रसिद्ध वकील बर्गिस देसाई. हे पुस्तक नरेंद्र मोदींच्या वडनगरमधील बालपणापासून ते पंतप्रधानपर्यंतच्या प्रवासाचे वर्णन करते. नेक्स्ट आहे, जगातील पहिले 3D वाऱ्याचे डेटा उपग्रह नेटवर्क कोणती कंपनी तयार करणार आहे? जगातील पहिले 3D वाऱ्याचे डेटा उपग्रह नेटवर्क. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, स्टेलरस. स्टेलरस ही कंपनी तयार करणार आहे जगातील पहिले 3D वाऱ्याचे डेटा उपग्रह नेटवर्क. स्टेलरस ही हाँगकाँग स्थित स्टार्टअप कंपनी आहे. ही कंपनी हे नेटवर्क तयार करणार आहे. हे 3D वाऱ्याचे डेटा उपग्रह नेटवर्क असणार आहे. या प्रकल्पाचे नाव फेलियन कॉन्स्टलेशन म्हणजे 6 उपग्रहांचा समूह असे आहे. यामुळे हवामान अंदाज, ऊर्जा उत्पादन आणि आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात क्रांती होणार आहे. पहिल्या टप्प्यात पुढील 18 महिन्यात 2 उपग्रह प्रक्षेपित केले जातील. नेक्स्ट आहे, ब्रिटिश अकॅडमी बुक पुरस्कार 2025 कोणी जिंकला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुनील अमृत. भारतीय वंशाचे इतिहासकार सुनील अमृत यांनी ब्रिटिश अकॅडमी बुक पुरस्कार 2025 जिंकलेला आहे. त्यांना कोणत्या पुस्तकासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर The Burning Earth: An Environmental History of the Last 500 Years. विषय मागील 500 वर्षांवरील मानव आणि पर्यावरणाचा इतिहास यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. पुरस्काराची रक्कम आहे 25,000 युरो म्हणजे सुमारे 26 लाख रुपये. सुनील अमृत हे याले विद्यापीठात इतिहास प्राध्यापक आहेत. हा पुरस्कार जागतिक संस्कृती, इतिहास आणि समाज यामधील योगदानासाठी दिला जातो. नेक्स्ट आहे, 2025 मधील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ मेलिसा कोणत्या देशावर परिणामकारक ठरले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जमैका. ऑक्टोबर 2025 मध्ये निर्माण झालेले चक्रीवादळ मेलिसा हे 2025 मधील सर्वात शक्तिशाली वादळ ठरलेले आहे. हे जमैकाकडे सरकत असून यापूर्वी हैती व डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये मोठे नुकसान केलेले आहे. वाऱ्याचा वेग 252 किलोमीटर पर ताशीपेक्षा जास्त आहे. हे 2025 अटलांटिक सीझनमधील 5वे चक्रीवादळ आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय नौदलात समाविष्ट झालेल्या पहिल्या पाणबुडी विरोधी युद्धनौका उथळ पाण्याच्या जहाजाचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, INS माहे. भारतीय नौदलाला 23 ऑक्टोबर 2025 रोजी माहे नावाचे पहिले पाणबुडी विरोधी युद्धनौका उथळ पाण्याचे जहाज मिळालेले आहे. माहे हे anti submarine warfare shallow watercraft आहे. हे कोची शिपयार्ड लिमिटेडने बांधलेले आहे. 2025मध्ये भारतीय नौदलात सामील झालेले आहे. पुडुचेरीतील ऐतिहासिक माहे बंदर यावरून ह्याचे नाव ठेवण्यात आलेले आहे INS माहे. हे जहाज किनारी गस्त, पाणबुडी विरोधी कारवाई व माइन लावण्यासाठी उपयुक्त आहे. 8 ASW SWCच्या मालिकेतील हे पहिले जहाज आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता महिना कोणत्या महिन्यात साजरा होतो? तर याचे उत्तर बघा पर्याय क्रमांक 2, ऑक्टोबर. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता महिना साजरा केला जातो. सायबर सुरक्षेचे महत्त्व पटवून देणे आणि सुरक्षित ऑनलाईन व्यवहारांना प्रोत्साहन देणे हा याचा मुख्य उद्देश आहे. 2025ची थीम आहे सायबर जागृत भारत. हा उपक्रम लोक, व्यवसाय आणि समुदायांमध्ये सायबर सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी राबवण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, Mercer CFA global pension index 2025मध्ये भारताचे स्थान काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 52वे. ग्लोबल पेन्शन इंडेक्स 2025 प्रकाशक संस्था आहे मर्सेर ग्लोबल कन्सल्टिंग फर्म आणि CFA institute chartered financial analyst संस्था. या दोन संस्थांनी हा इंडेक्स जारी केलेला आहे. मुख्य उद्देश आहे जगातील देशांच्या निवृत्ती वेतन प्रणालीचे मूल्यमापन करणे, त्या प्रणाली किती प्रभावी, टिकाऊ आणि पारदर्शक आहेत हे तपासणे. यामध्ये तीन मापन निकष होते. पर्याप्तता म्हणजेच निवृत्ती वेतन लोकांच्या गरजा कितपत भागवते, टिकाऊ भविष्यात ही प्रणाली कितपत चालू राहू शकते, विश्वासार्हता प्रशासन नियम व पारदर्शकता किती चांगली आहे. या अहवालामध्ये 52 देशांच्या निवृत्ती योजनांचे मूल्यमापन करण्यात आलेले आहे. 2025मध्ये नेदरलँड्स, आईसलँड, डेन्मार्क, सिंगापूर व इस्रायल या देशांनी ए ग्रेड प्राप्त केलेले आहे. अव्वल तीन देश कोणते आहेत? पहिल्या क्रमांकावरती आहे नेदरलँड्स, 85.4 गुण मिळालेले आहेत. आईसलँड दुसऱ्या क्रमांकावरती आहे, 84 मार्क्स मिळालेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती आहे डेन्मार्क, 82.3 गुण देण्यात आलेले आहेत. आपला भारत देश हा 52व्या क्रमांकावरती आहे, सगळ्यात शेवटी आहे हा. एकूण गुण आहेत 43.8 आणि ग्रेड डीमध्ये हा येतो. इतर ग्रुप डीमधील देश बघा, तुर्की, फिलिपिन्स आणि अर्जेंटिना. सगळ्यात शेवटी आपला भारत देश आहे 52व्या क्रमांकावरती. डी ग्रेड म्हणजे सुधारणा न झाल्यास दीर्घकालीन टिकाऊ धोक्यात असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या मोन्था चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने दिले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, थायलंड. ऑक्टोबर 2025मध्ये बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या मोन्था चक्रीवादळाचे नाव थायलंडने सुचवले आहे. मोन्थाचा अर्थ काय होतो? सुगंधी सुंदर फूल. हे वादळ आंध्र प्रदेशच्या मछलीपट्टणम आणि कलिंगपट्टणम किनाऱ्यावर परिणामकारक ठरले.
IMDने त्याला गंभीर चक्रीवादळ श्रेणीत वर्गीकृत केले आहे. ओडिसा, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये उच्च सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, 8वी आंतरराष्ट्रीय सोलर अलायन्स बैठक कुठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. 8वी इंटरनॅशनल सोलर अलायन्स बैठक नवी दिल्ली येथे पार पडली. ISA म्हणजे इंटरनॅशनल सोलर अलायन्स. हे जी बैठक होती 2025 मधील, याची आवृत्ती होती 8वी. कालावधी होता 27 ते 30 ऑक्टोबर 2025 दरम्यान. यजमान देश भारत. ठिकाण बघा, भारतातील भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये 124 देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले. ISAचे मुख्यालय आहे गुरुग्राम, हरियाणा या ठिकाणी. स्थापना झालेली आहे 2015मध्ये COP 21 परिषदेमध्ये पॅरिस या ठिकाणी स्थापना केलेली आहे भारत आणि फ्रान्स या दोन देशांनी. ISAचे सध्याचे महासंचालक आहेत आशिष खंत्रा. नेक्स्ट आहे आणि INS सतलजने कोणत्या देशासोबत 18वे संयुक्त हायड्रोग्राफिक सर्वेक्षण पूर्ण केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मॉरिशस. ऑक्टोबर 2025मध्ये INS सतलजने मॉरिशससोबत 18वा संयुक्त हायड्रोग्राफिक सर्वेक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. सुमारे 35,000 चौरस नॉटिकल मैल क्षेत्राचे सर्वेक्षण झालेले आहे. समुद्राची खोली, प्रवाह, ज्वार, तळाची रचना मोजणे आणि नकाशा तयार करणे याचं मुख्य उद्दिष्ट आहे. यामुळे तटीय सुरक्षा, समुद्री नकाशे आणि पर्यावरणीय नियोजन अधिक मजबूत होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पॉल बिया हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कॅमेरून. 52 वर्षीय पॉल बिया पुन्हा एकदा कॅमेरूनचे राष्ट्रपती बनले आहेत. त्यांनी 53.66% मतांनी विजय मिळवला आहे. ते 1982 पासून सतत सत्तेत आहेत. 2008मध्ये त्यांनी राष्ट्रपती पदाच्या कार्यकाळाची मर्यादा रद्द केलेली होती. ते जगातील सर्वात वयोवृद्ध विद्यमान राष्ट्रपती ठरलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, UIDAI म्हणजेच आधार याने भारताची डिजिटल ओळख मजबूत करण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सीता. सीताचा long form Scheme for Innovation and Technology Association with Aadhaar. Unique Identification Authority of इंडियाने आधारशी नवोपक्रम आणि तंत्रज्ञान संघटना योजना सुरू केलेली आहे. याला आपण सीता असे म्हटले. लॉंग फॉर्म आताच पाहिला आपण, Scheme for Innovation and Technology Association with Aadhaar. या उपक्रमाचा उद्देश आहे भारताच्या वाढत्या डिजिटल ओळख परिसंस्थेत नवोपक्रम, सहकार्य आणि संशोधनाला प्रोत्साहन देणे. स्टार्टअप्स, शैक्षणिक संस्था आणि तंत्रज्ञान कंपन्यांशी भागीदारी करून UIDAI हे आधार आधारित प्रणाली अधिक सुरक्षित, कार्यक्षम आणि जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवण्याचा प्रयत्न करते. सीता कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी UIDAIने दोन प्रमुख संस्थांसोबत भागीदारी केलेली आहे. मेटा स्टार्टअप हब आणि नॅस्कॉम या दोन संस्थेसोबत करार केलेला आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण स्थापना झालेली आहे 28 जानेवारी 2009 रोजी. अध्यक्ष आहेत विजय मदन.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, ह्युनमू 5 क्षेपणास्त्र कोणत्या देशाने प्रक्षेपित केले आहे? तर या प्रश्नाचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दक्षिण कोरिया. ऑक्टोबर 2025मध्ये दक्षिण कोरियाने आपले सर्वात शक्तिशाली हुनमू 5 बॅलिस्टिक मिसाईल लॉन्च केलेले आहे. याला मॉन्स्टर मिसाईल असे म्हटले जाते. हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे मिसाईल आहे. वजन आहे 36 टन, लांबी आहे 16 मीटर. हे क्षेपणास्त्र भुयारी लक्ष नष्ट करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. भुयारी लक्ष म्हणजे काय? गुहा, भुयारी तळ, बंकर आणि किल्ले यासारखे जे भुयारी लक्ष आहेत हे नष्ट करण्यासाठी हे तयार केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ASEAN India Maritime Cooperation Year म्हणून कोणते वर्ष घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2026. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2026 हे वर्ष ASEAN India Maritime Cooperation Year म्हणून घोषित केले आहे. ही घोषणा 22व्या आशियान इंडिया शिखर परिषदेत करण्यात आली. 22व्या आशियान भारत शिखर परिषद 26 ऑक्टोबर 2025 रोजी पार पडली. उद्दिष्ट होते सागरी सुरक्षा, ब्ल्यू इकॉनॉमी, आपत्ती व्यवस्थापन व डिजिटल समावेशन वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुवालू कोणत्या संस्थेचा 90वा सदस्य देश बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ IUCN. ऑक्टोबर 2025मध्ये तुवालू हा देश IUCNचा 90वा सदस्य देश बनलेला आहे. IUCN, International Union for Conservation of Nature, तर या संस्थेचा 90वा सदस्य देश बनलेला आहे. तुवालू हा दक्षिण पॅसिफिक महासागरातील एक छोटा द्वीप देश आहे. याची राजधानी आहे फुनाफुती. पंतप्रधान आहेत फेलेटी तेओ. समुद्रस्तर वाढल्याने तुवालूला बुडण्याचा धोका आहे. International Union for Conservation of Nature, आपण याला IUCN असे म्हणतो. याची स्थापना झालेली आहे 1948मध्ये. मुख्यालय आहे ग्लॅड, स्वित्झर्लंड या ठिकाणी. नैसर्गिक संसाधनांचे व जैवविविधतेचे संरक्षण तसेच पर्यावरणीय धोरण निर्मितीत सहकार्य करण्याचा उद्देश आहे. ही एक IUCN red list ही प्रसिद्ध सूची जारी करत असते, संकटग्रस्त प्रजातींची यादी. नेक्स्ट आहे, भारतासाठी ODIमध्ये एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाज कोण ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रोहित शर्मा. रोहित शर्मा आता भारतासाठी ODIमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा खेळाडू ठरलेला आहे. त्यांनी एकूण 11,370 धावा केलेल्या आहेत. त्यांनी सौरव गांगुलीला मागे टाकलेले आहे. सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली हे पहिल्या दोन स्थानावरती आहेत. ऑस्ट्रेलियाविरुद्ध 33वे एकदिवसीय आणि एकूण 50वे आंतरराष्ट्रीय शतक पूर्ण केलेले आहे. नेक्स्ट आहे, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या राज्यातील सरांधा जंगलाला वन्यजीव अभयारण्य घोषित करण्याचे आदेश दिले आहेत?
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, झारखंड. ऑक्टोबर 2025मध्ये झारखंड सरकारला सर्वोच्च न्यायालयाने सरांदा जंगल याला वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्याचा आदेश दिला आहे. अभयारण्याचे एकूण क्षेत्र आहे 314 चौरस किलोमीटर. हे जंगल भारताच्या सर्वात जुन्या आणि समृद्ध जंगलांपैकी एक आहे. येथे लोखंडाचे खनिजसाठे विपुल प्रमाणात आढळतात. झारखंड सरकारने 60 चौरस किलोमीटर क्षेत्र आदिवासी आणि शाळांच्या कारणास्तव वगळावे अशी विनंती केलेली होती. न्यायालयाने सांगितले की आदिवासी हक्कांचे संरक्षण अभयारण्यातही शक्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजमाता सिरिकित यांचे निधन कोणत्या देशात झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, थायलंड. थायलंडच्या राजमाता सिरिकित यांचे 24 ऑक्टोबर 2025 रोजी निधन झालेले आहे. त्या 93 वर्षांच्या होत्या. त्यांचा जन्म 12 ऑगस्ट 1932 रोजी बँकॉक या ठिकाणी झाला. त्या राजा वजिरालोंगकॉर्न यांच्या माता व राजा भूमिबोल अदुल्यादेज यांच्या पत्नी होत्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, JPYC हे स्थिर डिजिटल चलन कोणत्या देशाने लॉन्च केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जपान. 27 ऑक्टोबर 2025 रोजी जपानने JPYC म्हणजेच जॅपनीज येन कॉईन नावाने एक जगातील पहिले येन आधारित स्टेबल कॉईन लॉन्च केलेले आहे. हे चलन एकास एक प्रमाणात जपानी येनशी जोडलेले आहे. म्हणजे हे JPYC आहे, हे एक आणि येन एक याची किंमत तेवढीच असणार आहे. विकसित संस्था आहे JPYC Inc. टोकियोची ही स्टार्टअप संस्था आहे. हिने हे विकसित केलेले आहे. उद्दिष्ट आहे जलद आणि सुरक्षित डिजिटल पेमेंट्स वाढवणे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशातील भारतीय दूतावासात रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा बसवण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन. 26 ऑक्टोबर 2025 रोजी बीजिंगमधील भारतीय दूतावासात रवींद्रनाथ टागोर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी चीनमधील भारतीय राजदूत प्रदीप रावत उपस्थित होते. प्रसिद्ध चीनी शिल्पकार युआन सिकुन यांनी हा पुतळा तयार केलेला आहे. Sangamam a confluence of Indian philosophical traditions या विषयावर आयोजित चर्चासत्राच्या निमित्ताने याचे अनावरण करण्यात आलेले आहे. चीनमध्ये टागोर हे अत्यंत लोकप्रिय आहेत. त्यांनी 3 वेळा चीनला भेट दिलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जंगलातील कार्बन साठवणुकीत भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चौथा. जंगलातील कार्बन साठवणुकीत भारताचा चौथा क्रमांक लागतो. ही माहिती संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेने प्रसिद्ध केलेल्या अहवालातून देण्यात आली आहे. पहिले 3 देश आहेत ब्राझील, रशिया, कॅनडा आणि चौथा क्रमांक आहे आपल्या भारताचा. जगातील एकूण जंगले बघा सुमारे 4.14 अब्ज हेक्टर आहेत. पृथ्वीच्या भूभागातील जंगलांचे प्रमाण सुमारे 32% आहे. 2021 ते 2025 दरम्यान दरवर्षी अंदाजे 3.6 अब्ज टन कार्बन डायऑक्साईड जंगले शोषून घेतात. या अहवालात पर्यावरणीय शाश्वतता आणि हवामान बदलाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताने कोणत्या देशातील तांत्रिक मिशनला पूर्ण दूतावासाचा दर्जा दिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अफगाणिस्तान.
ऑक्टोबर 2025मध्ये भारत सरकारने काबूल, अफगाणिस्तान येथील तांत्रिक मिशनला पूर्ण दूतावासाचा दर्जा दिला आहे. हा निर्णय अफगाण परराष्ट्रमंत्री अमीर खान मुत्ताकी यांच्या भारत भेटीनंतर घेण्यात आला. अफगाणिस्तानबद्दल माहिती बघूया बघा. राजधानी आहे काबूल, चलन आहे अफगाणी, सर्वोच्च नेता हिबतुल्लाह अखुंदजादा तालिबानी, पंतप्रधान आहेत हसन अखुंद. अधिकृत नाव आहे बघा अफगाणिस्तानचे इस्लामिक अमिरात ऑफ अफगाणिस्तान. नेक्स्ट आहे, कलम 370 हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये राज्यसभेच्या निवडणुकीत किती जागांसाठी मतदान झाले? तर बघा, प्रत्येक राज्यासाठी राज्यसभेमध्ये काही प्रतिनिधी असतात. तर यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये किती जागांसाठी मतदान झाले, म्हणजे जम्मू काश्मीरला किती जागांचे प्रतिनिधित्व आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 4. कलम 370 रद्द झाल्यानंतर प्रथमच राज्यसभा निवडणुका घेण्यात आलेल्या आहेत जम्मू काश्मीरमध्ये. ऑक्टोबर 2025मध्ये जम्मू काश्मीरमध्ये एकूण 4 जागांसाठी मतदान झाले. नॅशनल कॉन्फरन्सने 3 जागा आणि भाजपने 1 जागा जिंकली. एकूण 88 आमदारांपैकी 86 आमदारांनी मतदान केले. जम्मू काश्मीर पुनर्गठन कायद्यानुसार राज्यसभेत 4 जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. नेक्स्ट आहे, 2028 पासून दिल्लीमध्ये सुरू होणारी स्वदेशी एअर टॅक्सी विकसित करणाऱ्या स्टार्टअप कंपनीचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, नलवा एरो. नलवा एरो ही पंजाबमधील मोहाली येथील एक भारतीय स्टार्टअप कंपनी आहे. या कंपनीने स्वदेशी EVTOL तंत्रज्ञानावर आधारित एअर टॅक्सी विकसित केलेली आहे. eVTOL, electric vertical take off and landing. eVTOL air taxi म्हणजे अशी उड्डाण प्रणाली जी व्हर्टिकल उड्डाण आणि लँडिंग करू शकते. ही सेवा 2028 पासून दिल्ली NCR परिसरात सुरू होणार आहे. यामुळे वाहतुकीत वेळेची बचत होणार आहे, प्रदूषण कमी होणार आहे आणि आधुनिक शहरी हवाई प्रवासाची नवी सुरुवात होणार आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच HTT-40 विमानाचे पहिले यशस्वी उड्डाण झाले. हे कोणत्या प्रकारचे विमान आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, प्रशिक्षण विमान. पूर्ण नाव आहे HTT-40 म्हणजेच हिंदुस्तान टर्बो ट्रेनर 40. 24 ऑक्टोबर 2025 रोजी बेंगळुरू येथून पहिले यशस्वी उड्डाण झाले. हे विमान हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने विकसित केले आहे. भारतीय वायुसेनेतील नवीन पायलटांच्या प्रशिक्षणासाठी तयार केलेले हे विमान आहे. भारतीय वायुसेनेने मार्च 2023मध्ये 6838 कोटींच्या करारासह 70 HTT-40 विमानांची ऑर्डर दिलेली होती. कोणाला दिलेली आहे? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला. इतर प्रशिक्षण विमाने बघा, दीपक, पिलाटस PC आणि HTT-40. यामधले सध्या दीपक हे कार्यरत नाही आहे, म्हणजे आता सध्या दोनच असणार आहेत, पिलाटस PC आणि HTT-40. पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित प्रशिक्षण विमान मेक इन इंडिया मोहिमेतील एक मोठी उपलब्धी आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, चीनची कोणती उच्च गती ट्रेन 453 किलोमीटर पर ताशी वेगाने धावली? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, CR 450. चीनची नवीन CR 450 bullet train याने चाचणी दरम्यान 453 किलोमीटर पर ताशी वेग गाठलेला आहे. ते 0 ते 350 किलोमीटर ताशी फक्त 4 मिनिटे 40 सेकंदात पोहोचते. ही जगातील सर्वात जलद पारंपरिक बुलेट ट्रेन आहे. या ट्रेनची सेवा 2026 पासून सुरू होण्याची शक्यता आहे. नेक्स्ट आहे, रामानुजन फेलोशिप 2025 कोणत्या दोन देशांमध्ये सुरू झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत आणि ब्रिटन. ऑक्टोबर 2025मध्ये भारत आणि ब्रिटन यांनी संयुक्तपणे रामानुजन फेलोशिप 2025 योजना सुरू केलेली आहे. ही योजना तरुण भारतीय शास्त्रज्ञ आणि गणित तज्ज्ञांसाठी संशोधनाच्या संधी उपलब्ध करून देते. निवड झालेल्या वैज्ञानिकांना London Institute for Mathematical Sciences येथे संशोधन करता येणार आहे. भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाद्वारे ही योजना समर्थित आहे. या फेलोशिपचे नाव भारतातील महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या स्मरणार्थ ठेवले गेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत असलेला मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग लवकरच किती पदरी होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10 पदरी. या मुंबई एक्सप्रेसवेचे नाव आहे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे. सध्याची स्थिती बघा, सध्या हा महामार्ग 6 पदरी आहे. लवकरच हा 10 पदरी करण्याची योजना आहे. काम ह्याचे पूर्ण होणार आहे 2030 पर्यंत. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अंतर्गत याची देखभाल करण्यात येते. याची लांबी आहे एकूण 94.5 किलोमीटर. सुरुवात कळंबोळी रायगड जिल्ह्यातून होते आणि शेवट किवळे रावेत पुणे जिल्ह्यामध्ये. याची विशेषता बघा, भारतातील पहिला 6 लेन कॉन्क्रीट प्रवेश नियंत्रित टोल एक्सप्रेसवे आहे. यामध्ये पादचारी, सायकली, दुचाकी, तीन चाकी, बैलगाड्या व ट्रॅक्टर यांना प्रवेश मनाई आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.